काय म- पोहायला कसं शिकायचं हे आता गणेशराव सांगतोय. नवीन मुलांसाठी क- वेगवेगळ्या टेक्निक्स आता तो सांगणार आहे.
आपण कसं धरणावरती पोहतो किंवा विहिरीवरती. आता धरणावरती असल्यानंतर आपलं पाय वगैरे टेकतात.
बरोबर.
विहिरीवरती कसं डायरेक्ट आपण खोल असते ते, त्यासाठी <clears throat> जी पायऱ्या असतात त्या पायऱ्याला नुसता असा असा जरी हात पकडला त्या नवीन मुलाने हात पकडला आपल्याला सपोर्ट गावतोय, सपोर्ट गावतोय, पायवरती गाडायचं, पहिलं पाय मारायचं असे त्या पद्धतीने. पायरीला पकडल्यानंतर आपण काय पडू शकत नाही किंवा खाली जाऊ शकत नाही, काही जाऊ शकत नाही. आणि शक्यतो आपल्याला पोहताना कसे पायवरती येत येत नाही, त्यासाठी हा सराव खूप महत्वाचा. पायरी पकडली, पायवरती येतात, पाय जरा मारून बघायचं, जेवढं पाय आपल्याला मारता जमेल तेवढं चांगलं असते त्यासाठी. नंतर मग हळूहळू आपण आतमध्ये गेल्यानंतर जसं आपण पायरीवरती पाय पाय जसं वरती मारले तसे आपल्या म्हणून पाय वरती येतात, मारू शकतात, हळूहळू पुढे जाऊ शकतं, ढकललं जाऊ शकतं.
आणि म, समजा पायरीवरनं आता आपण हे केला, सराव केला, तर आतमध्ये अ, कशा पद्धतीनं पहिली स्टेप कशी असावी? म्हणजे पाण्यामध्ये समजा अ, आपण काय करतो, शक्यतो मुलाला कॅन वगैरे लावतो किंवा त्याला टायर लावतो किंवा रशी लावून सोडतो म्हणजे पोहायला.
हा
आता तो त्याचा भाग संपल्यानंतर ते काही एक दोन दिवसात समजा रशी लावून सोडतील, तर त्यानं सुरुवातीला कसं जावावं म्हणजे आतमध्ये?
हा एक सिंपलसा सूर मारतात आतमध्ये जाताना, जशी त्याची स्टेप संपली बाबा आपण केन काढू शकतो, काढली आता आणि आपण आता पहिल्यांदाच निघालोय आतमध्ये, तर त्यावेळेस तर तो एवढा घाबरलेला नसणार आहे, कारण ऑलरेडी एक दोन दिवस त्याने सराव केलेला आहे, पाय वगैरे मारलेला आहे.
हा, बरोबर बरोबर.
पण सिंपलसा जरा सूर असा मारून बघायचा, असा काय होतंय बाबा, आणि पायाशी वरती काढायचे.
बघा, पाण्यामध्ये तुम्ही थोडं जरी अर्ध्यावरती गेला जरी कसे,
जम हा जरी जमलं त्याला थोडं, त्याला असं म्हणजे आपल्या मनात त्याला जमणारच, यायला लागलं तर तो शिकलाच समजायचा. जर समजा त्याला थोडंफार भीती जरी वाटायला लागली तर नंतर रस्सी लावून एकाला वरती पकडून हातपाय हलवून त्यानंतर मग तो होत जाईल त्याचं व्यवस्थित पोहायला.
बरोबर.
स्टार्टिंगला फक्त असा सूर नुसता मारायचा.
बघा कशा पद्धतीनं सूर मारला, म्हणजे थोडस झोकून दिल्यासारखं. हा, आणि बघा हात आता वर जरी काढले तरी पाय पाण्यातनं वर काढले नाहीत. आता अ, गणेश दादा, एक तुम्हाला प्रश्न विचारायचा मला.
बोलाय.
आता नवीन मुलं पोहायला शिकतात, बरोबर?
हा
त्यांचं काय लगेच अ, पट्टीतल्या पोहणाऱ्या मुलांसारखं प- हातपाय वर निघत नाहीत, तर त्यांनी पाण्यातल्या पाण्यात कसं म्हणजे ब- हे करावं, हातपाय हलवावेत त्याच?
हा पाय असं वरतीच काढावे असं काही नसते.
हा,
पाण्यातून पाण्यात पाया जरी आतल्या आत जरी हलले तरी तो व्यक्ती अलगद असा पुढे जाऊ शकतो.
ते जरा प्रात्यक्षिक दाखवा तुम्ही.
बघा, हे अशा पद्धतीनं
तरी पाय माझे काय वरती येतच नाही, हात पण वरती नाही, पूर्ण खाली आहे.
हात पण वरती निघाले नाहीत बघा.
एका जागेवरती पण मी आहे, मी पुढे जात नाही, मागे जात नाही, कुठेच जात नाही. आपण जशी दिशा देऊ तसे तेच करणार. आपण पोटामध्ये पोटाजवळ असे पाणी घेतले आतल्या तर आपण असे समोर जाणार, समोर सरकत जाणार.
बघा,
तेच पाणी जर आपण पुढे असे ढकलले तर आपण पाठी निघत जाणार. असे एकदम सिंपल आहे. पायवरती काढायची गरज नाही, हात वरती काढायची गरज नाही. आतल्या आत जरी आपण हातपाय हलवले तरी सुद्धा आपण असे पाण्यावरती अलगद तरंगू शकतो.
बरोबर. म्हणजे नवीन मुलांना पोहण्यासाठी या टिप्स उपयोगी ठरतील. आणि शांततेत अगदी ज्यावेळेस तुम्ही नवीन पोहायला शिकता त्यावेळेस अशा पद्धतीनं शांततेत तुम्ही शिका.
एकदम शांततेत जेवढं पोहल तेवढं चांगलं असते. जास्त हातपाय नवीन मुलांनी जर हलवले तर दम लागू शकतो, धाप लागू शकते, बुडण्याची शक्यता असते.
बरोबर. म्हणजे बघा, त्यांनी धोका पण सांगितला की ज्यावेळेस तुम्ही गडबड करता, जास्त पोहायला म्हणजे नाही का तुम्हाला जास्त तुम्हाला हातपाय हलवली की वाटतं आपण लगेच पोहाय, तसं काय नसतं. शांततेत तुम्ही शिकला तर लवकर तुम्ही शिकता आणि जेवढं शांततेत शिकाल तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं आहे. धाप लागल्या तर तुम्ही बुड बुडण्याची पण शक्यता आहे. धन्यवाद गणेशराव, तुम्ही माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.